एका राज्यात 27% असणारी लोकसंख्या अचानकपणे ओबीसी आरक्षणात घातली जाते. एकूण ओबीसी आरक्षणाच्या 97% जागांवरती कब्जा केला जातो. ही बेकायदेशीर घुसखोरी वोट बँकेच्या राजकारणासाठी केली जाते. यानंतर न्यायालयीन लढा दिला जातो. 13 वर्ष केस चालते आणि याच्यानंतर निकाल येतो. 5 लाख ओबीसी दाखले एका रात्रीत रद्द झाले. आणखीन 2 लाख ओबीसी दाखले रद्द होतील अशी शक्यता आहे. ओबीसी आरक्षणात घुसखोरी करू पाहणाऱ्यांवरती न्यायालयानं सर्जिकल स्ट्राईक केली होती, त्याच्यावरती सविस्तर बोलूयात. नमस्कार, मी हर्षद शेजाळ, तुम्ही पाहताय Bel Bhandar.
बार फिर टीएमसी की मुस्लिम तुष्टिकरण राजनीति पर सवाल खड़े होने लगे हैं।
mamata banerjee ने कहा कि मैं OBC reservation काटने नहीं दूंगी।
कलकत्ता हाई कोर्ट ने 2010 के बाद दिए गए सारे ओबीसी सर्टिफिकेट को रद्द करने का आदेश जारी किया।
सध्या महाराष्ट्रात जे सुरू आहे ते 14 वर्षांपूर्वी घडून गेलंय पश्चिम बंगालमध्ये. पश्चिम बंगालमधल्या मुस्लिम समूहांना वोट बँकेच्या राजकारणासाठी ममता सरकारनं ओबीसी प्रवर्गात आरक्षण दिलं. त्याच्यावरती न्यायालयीन लढा लढला गेला आणि जे घडलं ते सगळ्यांना आश्चर्यचकित करणारं होतं. वोट बँकेच्या राजकारणात ओबीसी कसे पिसले जातात त्याची आयडियल स्टोरी आपण इथं उलगडणार आहे. महाराष्ट्रात हैदराबाद गॅझेटवरनं वाद सुरू आहे. मनोज जरांगे जल्लोष करतायत, मात्र 45 दिवस उलटल्यानंतर फक्त 27 नवे ओबीसी दाखले निघाल्याचं आकडेवारी सांगते. ममता सरकारनं मुस्लिमांना दिलेलं आरक्षण रद्द झालं, कारण फक्त धार्मिक नाहीये. याला जबाबदार आहेत सरकारनं आरक्षण देताना राज्य मागासवर्गीय आयोगाकडे केलेलं दुर्लक्ष, अत्यंत घाईगडबडीत गोळा केलेला डेटा आणि अभ्यासकांकडे दुर्लक्ष करून फक्त आणि फक्त वोट बँकेच्या राजकारणासाठी समूहानं मोठ्या असणाऱ्या समाजाला खुश करण्यासाठी सामाजिक न्यायाचा कसा बळी दिला जातो आणि सरकार ज्यावेळी ओबीसींच्या विरोधात जातं त्यावेळी न्यायालय त्यांचं कसं रक्षण करतं हे या केसमध्ये आपल्याला पाहायला मिळालं. तुम्ही म्हणाल की मी सारखं सारखं वोट बँकेवरती का बोलतोय? कसं होतं की कोणतीही व्यवस्था परिपूर्ण नसते. लोकशाही त्याला काही अपवाद नाही. ॲरिस्टॉटलपासून आंबेडकरापर्यंत प्रत्येकांनी सांगितले की लोकशाहीत काही त्रुटी आहेत. यातली सगळ्यात मोठी त्रुटी आहे बहुसंख्यवाद, म्हणजेच मेजॉरिटिझम. काय घडतंय की लोकशाहीत संख्याबळाला महत्व आहे. एकीकडे पश्चिम बंगालच्या एकूण लोकसंख्येपैकी 27% असणारा मुस्लिम समाज आणि दुसरीकडे वेगवेगळ्या जातीत विभागला गेलेला, टक्केवारीने मोठा असला तरी विस्कळीत असलेला ओबीसी समाज. कोणतंही सरकार एका जातीच्या मोठ्या वर्गाला खुश करण्यासाठीचे निर्णय घेतं. शिंदे सरकार ज्यावेळी सत्तेत होतं त्यावेळी आपल्याला ते पाहायला मिळालं. आज फडणवीसांनी आपला DNA ओबीसीचा सांगितला असताना सुद्धा हैदराबाद गॅजेटचा GR काढला. याच्यामध्ये सुद्धा या बहुसंख्यवादाचं मोठं योगदान आहे. पश्चिम बंगालमधला OBC आरक्षणाचा घोळ समजण्याआधी आपण काही आकडेवारीवरती नजर मारूया. तर मुस्लिम समाज हा पश्चिम बंगालमध्ये 27% आहे. त्याच्यामुळे त्याला खुश करून सत्ता मिळवण्यासाठी सगळ्याच सरकारांनी प्रचंड प्रयत्न केलेत. ममतांच्या डोक्यावर हे खापर फुटलं असलं तरी याची सुरुवात झाली होती 2011ला. पश्चिम बंगालमध्ये तेव्हा डाव्यांचं सरकार होतं. या ना त्या प्रकारे आपली सत्ता जाणार आहे हे माहिती असल्यामुळं डाव्या सरकारांनी मुस्लिम समाजाला आरक्षण देणारं एक GR मंजूर करून घेतला आणि विधानसभा निवडणुकीला सामोरं गेले. ममतांनी डाव्यांचा पुरता पराभव केला, पण डाव्या सरकारांनी काढलेलं एक नोटिफिकेशन त्यांनी कायद्यात बदललं आणि मुस्लिमांच्या OBC करणाला हिरवा कंदील ममतांनी दाखवला. 2010 पूर्वी पश्चिम बंगालमध्ये 66 जाती OBC आरक्षणाचा लाभ घेत होत्या. पैकी 55 हिंदू होत्या, 11 मुस्लिम होत्या. डाव्या सरकारांनी जो GR काढला त्याच्यामध्ये 77 नव्या समूहांचा समावेश OBCत होणार होता. पैकी 75 समूह हे मुस्लिम होते आणि उरलेले फक्त 2 समूह हे हिंदू होते. मुस्लिमांना OBC आरक्षणात खेचण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण होतं त्यांची वोट बँक. बांगलादेशच्या सीमेवरती असणारं पश्चिम बंगाल हे मुस्लिम लोकसंख्येच्या दृष्टिकोनातून देशातलं सगळ्यात मोठं राज्य आहे. ही आकडेवारी जर सविस्तर आणखीन जाणून घ्यायची असेल तर मी तुम्हाला काही जिल्ह्यांची आणि तिथल्या मुस्लिम लोकसंख्येची टक्केवारी सांगतो. तुम्हाला हे ऐकून शॉक बसेल कशा पद्धतीनं मुस्लिम मताचं सॅच्युरेशन त्या जिल्ह्यात आहे. एका मोठ्या समूहाच्या मतांसाठी OBC आरक्षणासोबत कशी छेडछाड झाली हे आपण पुढे पाहूयात. पश्चिम बंगालमध्ये मुस्लिम समाजाची लोकसंख्या ही 27% याच्यावर आपण आधी चर्चा केली. आता जिल्हावार पाहूयात. पश्चिम बंगालमध्ये एक जिल्हा आहे मुर्शिदाबाद. हा एकटा जिल्हा संपूर्ण पश्चिम बंगालच्या राजकीय धोरणावरती प्रभाव टाकतो. तो कसा? कारण या जिल्ह्यातल्या एकूण लोकसंख्येपैकी 66.27% लोकसंख्या ही मुस्लिम समाजाची. या एकट्या जिल्ह्यात पश्चिम बंगालचं सगळं राजकारण उलथापालथ करून ठेवण्याची क्षमता आहे. आता पुढचा जिल्हा पाहूयात, मालडा नावाचा. या जिल्ह्यातल्या एकूण लोकसंख्येपैकी मुस्लिमांची लोकसंख्या ही 51.27% आहे. त्यानंतर उत्तर दिनाजपूर नावाचा एक जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये मुस्लिमांची लोकसंख्या ही 49.92% इतकी आहे. त्यामुळं मोठ्या वोट बँकेच्या तुष्टीकरणासाठी OBC आरक्षणासोबत खेळ होतो हे पश्चिम बंगालमध्ये आपल्याला पाहायला मिळालं. ममता सरकारने 2011ला 77 नव्या समूहांना OBC प्रवर्गात सामील करून घेतलं.
पैकी 75 मुस्लिम होते आणि 2च हिंदू होते, याच्यावर आपण चर्चा केली. यानंतर काय झालं की न्यायालयीन लढा सुरू झाला. 2012 उजाडलं. राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगानं प्रश्नांची सरबत्ती केली. ममता बॅनर्जींकडे द्यायला कोणतंच उत्तर नव्हतं, कारण मागास ठरण्याच्या सर्व निकषांना ढाब्यावरती बसवून मुस्लिमांना तिथं आरक्षण देण्यात आलं होतं. ट्रिपल टेस्ट केली नाही, सर्वेक्षण झालं नाही, डेटा गोळा केला नाही, कोणत्याही प्रकारची वैज्ञानिक दृष्टिकोनातनं सामाजिक मागासलेपणाचा अभ्यास झाला नाही. यासाठी राष्ट्रीय मागासवर्गीय आयोग सातत्याने ममता बॅनर्जींकडे पाठपुरावा करत होता. ममतांनी शेवटपर्यंत कोणत्याही प्रकारचं डेटा, सर्वेक्षण आणि मागास ठरत असल्याचा अहवाल सादर केला नाही, कारण त्यांनी ज्यांना आरक्षण दिलं होतं ते मागास ठरणारच नव्हते. फक्त आणि फक्त मतांच्या राजकारणासाठी ममतांनी हा निर्णय घेतला होता. आता तुम्हीच विचार करा ना, निवडणुका लढवताना एका बाजूला 27% एकच विशिष्ट समाज आणि दुसऱ्या बाजूला त्याच्याहून दुप्पट जरी असला तरी वेगवेगळ्या जातीत विखुरला गेलेला ओबीसी समाज, तुम्ही कोणाला प्रायोरिटी द्याल? त्याच पद्धतीचं राजकारण पश्चिम बंगालमध्ये झालं. ममतांनी मुस्लिम मतांना खुश केलं आणि याच्यानंतर त्या 2011 नंतर जशा 16ला निवडून आल्या, 16 नंतर 21ला निवडून आल्या आणि 21 नंतर आता 2026च्या विजयासाठी त्या प्रयत्न करतायत. दरम्यानच्या काळात हे आरक्षण ममता बॅनर्जींनी 2011ला दिलं होतं. आपण मागे म्हणालो की 13 वर्ष केस चालली. 22 मे 2024ला एक महत्वाचा निकाल आला. कलकत्ता उच्च न्यायालयानं ममता बॅनर्जींनी दिलेलं हे आरक्षण बोगस ठरवलं. 5 लाख ओबीसी दाखले एका रात्रीत रद्द झाले आणि अतिरिक्त 2 लाख ओबीसी दाखल्यांवरती टांगती तलवार आहे, ते कोणत्याही क्षणी रद्द होऊ शकतं. प्रकरण सर्वोच्च न्यायालयात गेलं. सर्वोच्च न्यायालयानं सुद्धा संविधानिक मूल्यांची आर्टिकल 16A ची पायमल्ली झाल्याचं कबूल केलं. ममता बॅनर्जींनी मुस्लिमांच्या ओबीसी करणासाठी 7% जे आरक्षण होतं ते वाढवून 17% केलं होतं. एकूण आरक्षणाचा लाभार्थी एकटा मुस्लिम समाज ठरत होता. आपण मागे बोललो की 97% ओबीसी जागांवरती मुस्लिम समाज क्लेम करत होता आणि हे सगळं धुळीस मिळालं. सर्वोच्च न्यायालयानं ममता बॅनर्जींना सांगितलं की शास्त्रशुद्ध डेटा गोळा करा, सर्वेक्षण करा, मागास मुस्लिम समाज कसा ठरतो हे सिद्ध करा. मात्र ते अद्यापही सिद्ध होऊ शकलं नाही. ममता बॅनर्जी मतांच्या राजकारणासाठी, वोट बँक पॉलिटिक्ससाठी मुस्लिमांना ओबीसी आरक्षण देत आहेत. हैदराबादचा GR काढताना याच वोट बँकेच्या राजकारणाचा निर्णय देण्यात आला. सामाजिक न्यायाचं जे मूल्य आहे त्याच्या नरडीवर टाच ठेवण्याचा प्रयत्न झाला. मात्र सरकार पूर्ण ताकदीनं जरांगेंच्या पाठीशी उभं आहे. अशी जरी परिस्थिती असली तरी न्यायालयाचे दरवाजे उघडे आहेत, तिथं केस लढली जाते. ममता सरकारला जसा चेकमेट सर्वोच्च न्यायालयानं दिला, कलकत्ता उच्च न्यायालयानं दिला, त्यांच्या तुष्टीकरणाच्या राजकारणावरती सर्जिकल स्ट्राईक केलं, तसंच काहीसं महाराष्ट्रात घडेल का? तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, 1994चा GR रद्द करण्याची मागणी मनोज जरांगे करतायत. हा GR मंजूर होण्यामागे श्रेय कोणाचं आहे? तो रद्द होऊ शकतो का? त्याच्या विरोधात किती कोर्ट केसेस सुरू आहेत? यावरती सविस्तर चर्चा करूयात पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत नमस्कार.